करुणा काळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या शरीरात पासष्ट टक्के पाणी असते, जे आपल्या शरीराचे तापमान नियंत्रित करते. त्याचप्रमाणे नारळाच्या पाण्यात चौऱ्याण्णव टक्के पाणी आणि चरबीचे प्रमाण फारच कमी असते. आयुर्वेदानुसार नारळ पाणी हे आपल्या पचनक्रियेसाठी एक उत्तम सरबत आहे. नारळाच्या पाण्यात जीवनसत्वे आणि खनिजे यांसारखे अनेक पोषक घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. चला तर आपण या व्हिडिओमध्ये नारळ पाणी पिण्याचे फायदे पाहूया. नंबर एक, वजन नियंत्रणात राहते. नारळ पाणी हा एक उत्तम पर्याय आहे. नारळाच्या पाण्यात फॅट आणि कॅलरीज खूप कमी असतात आणि त्याचवेळी ते चयापचय देखील कमी करते. नंबर दोन, मधुमेह नियंत्रणात ठेवते. नारळ पाणी मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. हे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित करते, ज्यामुळे शरीरातील साखर पचनक्रिया सुधारते. कमी साखरेच्या पातळीसह नारळाच्या पाण्यात मॅग्नेशियम असते, जे इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते. नंबर तीन, हृदयासाठी फायदेशीर. नारळाचे पाणी हृदयासाठी खूप आरोग्यदायी मानले जाते. खराब कोलेस्ट्रॉलचे काम करण्यासोबतच नारळ पाणी अनेक अंतर्गत अवयवांचे रक्षण करते. नंबर चार, किडनी स्टोनला प्रतिबंध करते. मुतखडा पाण्याअभावी होतो. नारळाच्या पाण्यात चौऱ्याण्णव टक्के पाणी असल्यामुळे ते आपल्या शरीराला हायड्रेट ठेवते. नारळाच्या पाण्यामुळे पोटॅशियम, सायट्रेट आणि क्लोराईडचे अतिरिक्त घटक काढून टाकले जातात, ज्यामुळे किडनी स्टोनचा धोका कमी होतो. नंबर पाच, त्वचा चांगली बनवते. नारळाचे पाणी त्वचेच्या पेशींचे नुकसान टाळते आणि त्वचेला हायड्रेट ठेवते. रिकाम्या पोटी नारळ पाणी प्यायल्याने त्वचा सुधारते आणि सनबर्नसारख्या समस्यांपासून बचाव होतो. नंबर सहा, पचनास प्रोत्साहन देते. आयुर्वेदात नारळाचे पाणी उत्तम पचन प्रक्रियेचा एक उत्तम स्रोत मानले जाते. त्यातील पोषक घटक आपल्या शरीराचे तापमान नियंत्रित करतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील पचनक्रिया योग्य प्रकारे चालते.
नंबर सात, शरीर डिटॉक्स करते. ग्रीन टी किंवा गरम पाण्याचे सेवन करून शरीर डिटॉक्स करायचे नसेल तर नारळ पाणी हा एक उत्तम पर्याय आहे. बॉडी डिटॉक्स करण्यासाठी रोज सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास नारळ पाणी पिऊ शकतो. नंबर आठ, तणाव कमी होतो. नारळ पाणी केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. नारळ पाणी शरीराचे तापमान नियंत्रित करते, ज्यामुळे मानसिक ताण कमी होतो. नारळ पाणी पिण्याचे फायदे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.